नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे ओल्या हरभऱ्याची रस्सा भाजी recipe पाहणार आहोत. अगदी झटपट अशी साध्या सोप्या पद्धतीने ही बनवणार आहोत. त्यासाठी या काळात येणारा ओला हरभरा आपल्याला सर्वप्रथम सोलून एका वाटीच्या प्रमाणात काढून घ्यायचा आहे. आता काढून झाल्यानंतर बाकीचं साहित्य येथे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक असे कट करून घेतले, दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक असे कट करून घेतले. त्यानंतर वाटणामध्ये येथे आपल्याला शेंगदाणे अर्ध्या वाटीच्या प्रमाणात भाजून घ्यायचे, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या निवडून घ्यायच्या आहेत. आता वाटण थंड झाल्यानंतर येथे एक छोटं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये आपल्याला याची बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. छान असा शेंगदाण्याचा कूट येथे आपण तयार करून घेतला, यामुळं भाजी अगदी सरभरीत अशी होते. यानंतर आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये दोन पळ्या तेल घालायचं आहे. तेल छान तापल्यानंतर आपल्याला एक चमचा मोहरी सर्वप्रथम घालून घ्यायची. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरी मोहरीची फोडणी छान अशी तयार झाल्यानंतर कट करून घेतलेला कांदा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मंद गॅसवर छान असा सोनेरी होईपर्यंत हा परतून घ्यायचा. त्याचबरोबर लसूण पाकळ्या कट करून आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या. आता सर्व एकत्र छान असं आपल्याला येथे परतून घ्यायचं आहे. कांदा जितका छान असा परतला जाईल, लसणाचा जेवढा छान असा वास येईल तितकी छान अशी आपली भाजी तयार होते. आता येथे कांदा थोडासा परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा हळद पावडर घालून घ्यायची आहे. तर हळद आपण कांद्याच्या वरती घातल्यामुळं ती अजिबात करपत नाही. दोन असे तेजपत्ते आपल्याला येथे कट करून घालायचे आहे, त्यामुळं भाजीचा स्वाद अजूनच छान असा वाढतो. तर येथे आपल्याला गॅस अतिशय मंद किंवा मध्यम असा ठेवायचा आहे, त्यामुळं कांदा अजिबात करपला जात नाही. तर या पद्धतीने सर्व फोडणी आपली येथे तयार झाली. आता यामध्ये आपल्याला कट करून घेतलेले टोमॅटो घालून घ्यायचे आहेत आणि येथे आपल्याला टोमॅटो छान असा मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटो झटपट असा मऊसर होण्यासाठी यामध्ये चवीनुसार घेतलेलं एक चमचा मीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे, त्यामुळं टोमॅटो झटपट असा मऊ होतो. आता टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला एक मिनिट सर्व छान असं परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. येथे आपला टोमॅटो छान असा मऊसर झाल्यानंतर घेतलेला दीड वाटी गरम मसाला यामध्ये घालून घ्यायचा, त्यामुळं छान अशी चमचमीत आपली हरभऱ्याची भाजी तयार होते.
तर मसालासुद्धा यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तुम्हाला जर हवं असेल तर यामध्ये गरम मसाला, लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता. आता इथे सर्व छान असं तेल सुटेपर्यंत परतून झाल्यानंतर सोलून घेतलेला एक वाटी हरभरा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हरभरासुद्धा आपल्याला एक ते दीड मिनिटाकरता या फोडणीमध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. त्यामुळं हरभरासुद्धा झटपट असा मऊ होतो आणि पटकन शिजला जातो. सकाळच्या घाई गडबडीमध्ये जर सोलानाची भाजी टिफिनसाठी तयार करायची असेल तर या पद्धतीने परतून घ्यायचं. त्यानंतर झाकण ठेवून एक वाफ आपल्याला काढून घ्यायची आहे. झाकणीमध्ये येथे आपल्याला एका ग्लासाच्या प्रमाणात पाणी ओतून घ्यायचं आहे आणि पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर हेच पाणी आपल्याला आपली भाजी शिजण्याकरता वापरायचं आहे. तर छान असं परतून झालेलं आहे. त्यानंतर हे पाणी गरम करून आपण यामध्ये घालून घेतलं. आता सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता गॅस मोठा करून आपल्याला याची एक उकळी काढून घ्यायची. त्यानंतर मंद गॅस करून दहा मिनिटं ही recipe आपल्याला छान अशी शिजून घ्यायची. आता गॅस मंद केला, यावर झाकण ठेवून द्यायचं. हे पहा, पाच मिनिटांनंतर या पद्धतीने आपली recipe छान अशी शिजत आलेली आहे. करून घेतलेला शेंगदाण्याचा कूट आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर भाजी येथे आपली छान अशी मिळून आलेली आहे. तर आता आपल्याला पुन्हा पाच मिनिटं छान असं झाकण ठेवून याला शिजून घ्यायचं आणि त्यानंतर गरमागरम ही भाजी भाकरी चपातीबरोबर आपण सर्व करू शकतो. तर दहा मिनिटांनंतर येथे आपली recipe सुंदर अशी तयार झालेली आहे. तर ही recipe नक्की करून पहा. या दिवसामध्ये येणाऱ्या ओल्या हरभऱ्यापासून झटपट अशी ही सोलानाचीआमटी किंवा सोलानाची रस्सा भाजी तुम्ही बनवू शकता. तर recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.